हिंगोली विधानसभेचे शेतकरी पुत्र, शेतकऱ्यासाठी अहोरात्र झटणारे, सामाजिक कार्यात सक्रिय असलेलं नेतृत्व, शेतीशी नाता जपलेले, शेतकऱ्यांच्या समस्या बघून त्यांच्या होणाऱ्या वेदना बघून अनेक वेळा शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून आमरण उपोषण केलेले, शेतकऱ्याच्या प्रश्नांवर आवाज उठवणारं नाव म्हणजे डॉ रमेश शिंदे... मराठा आरक्षणात देखील सक्रिय सहभाग असलेले, दिवसरात्र सर्व समाजासाठी लढा देणारं तरुण नेतृत्व म्हणून ओळख असलेले डॉ रमेश शिंदे आता हिंगोली विधानसभेच्या रिंगणात उतरले आहेत. त्यांचं तरुण युवकांकडून ठिकठिकाणी सर्व धर्मातील समाज बांधवांकडून मोठ्या प्रमाणावर जंगी स्वागत केलं जात आहे. तरुणांच्या हक्काचं नेतृत्व म्हणून प्रत्येक तरुण त्यांच्याकडे मोठ्या आशावादाने बघत आहे. हिंगोली जिल्ह्यातील प्रत्येक प्रलंबित प्रश्न हाती घेऊन काम करणार असल्याचं ते सांगतात. शिक्षणाचा प्रश्न, सिंचनाचा प्रश्न, MIDCचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न असे अनेक प्रश्न घेऊन ते निवडणुकीत उतरले आहेत. गोरगरिबाच्या हाताला रोजगार नाही, जनसामान्याचा आवाज म्हणून सर्व समाज जनता त्यांच्या पाठीशी उभी राहिली आहे. गावोगावी त्यांचं ठिकठिकाणी जंगी स्वागत केलं जातंय.